नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
देव देव रत्नाफलिता कुमारा चंदनाची मुठे कुमकुम केशारा हिरे गडिता मुकुट शोभा शोभा.
नाशिक शहरात सर्वत्र श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. ढोलताशाच्या गजरात आणि जयघोषाच्या निनादात सर्व संकटांचं निवारण करणाऱ्या श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यामुळे शहरात उत्साहाचं वातावरण असून सकाळ संध्याकाळी आरतीचे स्वर घुमू लागले. हॉटेल एक्सप्रेस इनच्या पाठीमागे असलेल्या सूर्यकिरण कॉलनीत मोठ्या उत्साहात श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. या मंडळांविषयी ज्येष्ठ नागरिक आणि सुप्रसिद्ध निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते प्रसन्न काटे यांनी जनस्थान हिंदू टाइम्सला अधिक माहिती दिली.
नमस्कार मंडळी, मी प्रसन्न काटे. आमचं सूर्यकिरण युवा प्रतिष्ठान हे मंडळ एक्सप्रेस इन हॉटेलच्या मागे आम्ही गेल्याच वर्षी स्थापन केलं आहे. हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि आम्ही मागच्या वर्षीपासूनच या मंडळातर्फे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो आहे. लहान मुलांचे काही कार्यक्रम असतात, महिलांचे कार्यक्रम, पुरुषांचे कार्यक्रम, असे 10 दिवस अगदी वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम आम्ही राबवतो आणि त्याचबरोबर आम्ही वर्षभरसुद्धा इतरही कार्यक्रम या आमच्या मंडळातर्फे आम्ही करतो. आणि हे आमचं आता दुसरं वर्ष आहे आणि गेल्या वर्षीपेक्षाही यावर्षी आम्ही आणखीन जोमानं आणि उत्साहानं हे कार्यक्रम पार पाडणार आहोत. आणि सगळ्या प्रेक्षकांना किंवा सगळ्या समाजातील नाशिक मधल्या लोकांना एक विनंती करतोय की बाबा, आमच्या मंडळाचं, आमच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला तुम्ही आवर्जून यावं. आणि आमचं मंडळ हे एक्सप्रेस इन हॉटेलच्या मागे सूर्यकिरण युवा प्रतिष्ठान या नावाने आहे.
ओके.
धन्यवाद.
यावेळी श्री गणेश मंडळाचे अध्यक्ष जगदीश बच्छाव, पृथ्वीराज राजपूत, योगेश नेटावटे, संतोष सैंदाने, नवनाथ साळवे, स्वप्नील माळी, मोतीलाल जाधव, निलेश नाईकवाडे, सागर पाठक, अशोक कदम, प्रेम चौधरी, केशव करपे, रंजना शिंदे आदींसह मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सागर भालेराव, Janasthan Hindu Times, Nashik.